S R K C S C G R आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नव्हते, अशा लाडक्या बहिणींना ई केवायसी करणे या ठिकाणी शक्य नव्हते, तर त्यांच्यासाठी महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींना या ठिकाणी वडील किंवा पती नसतील तर त्यांच्या वडील किंवा पतीचे आपल्याला त्या ठिकाणी मृत्यू प्रमाणपत्र आणि ज्या महिलांचे घटस्फोट झालेले आहे अशा घटस्फोटित महिलांचे त्या ठिकाणी प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करण्याच्या नवीनच या ठिकाणी आता सूचना येणार आहेत आणि त्या अधिकृत आपल्याला साईटवरती जाऊन हे डॉक्युमेंट अपलोड करण्यासंबंधी आता त्या साईटवरती असा ऑप्शन त्या ठिकाणी येणार आहे. तर ते डॉक्युमेंट अपलोड कसे करायचे आणि तर ज्या लाडक्या बहिणींजवळ हे मृत्यू प्रमाणपत्र नसतील किंवा घटस्फोटित महिलांचे प्रमाणपत्र नसतील तर त्यांनी लवकरात लवकर साईट वरती अपडेट येण्या अगोदर काढून घ्यावे आणि ते ऑप्शन आल्यानंतर आपल्याला ई केवायसी कशी करायची याची अपडेट आपण आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलशी जोडले राहा, बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला ह्या सूचना लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील. तर लवकरच भेटूया एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.